घेऊन आलो एक स्फूर्तिदायक असा व्हिडिओ तुमच्या समोर. आज तुम्हाला अशा भारत वीराबद्दल सांगणार आहोत ज्याच्या धमन्यांमध्ये धावणार रक्त फक्त एकच बोलायचं, भारताच्या आझादीसाठी मरण आलं तरी बेहत्तर, पण या गोऱ्या फिरंग्यांसमोर मस्तक झुकवणार नाही. हा तोच शूरवीर होता ज्याच्या ओळखीसाठी ब्रिटिशांनी 700 लोकांना नोकरीवरती ठेवलेलं, म्हणजे आपले आझादीचे नायक चंद्रशेखर आझाद. खरंच इंग्रजांसाठी एक वादळ होतं. चंद्रशेखर आझाद ज्यावेळी आपल्या मिशांवरती ताव द्यायचे त्यावेळी आमच्या गरीब भारतीयांच्या मनामध्ये क्रांतीच्या ज्वाला उठायच्यात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. तसेच व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका. आपल्या या घटनेला सुरुवात होते जुलै 1906ला मध्य प्रदेशचा भवरा गावामधील पंडित सीताराम तिवारी आणि जगराणी देवी यांच्या घरात साक्षात प्रभू श्रीरामच जणू अवतार घेऊन जन्माला येतात. आझाद यांचं बालपण आदिवासी विभागामध्ये निघालं, कारण का पंडित सीताराम तिवारी दुष्काळाच्या वेळी आपलं राहतं घर बदरगाला सोडून मध्य प्रदेशच्या भाबरा गावामध्ये येऊन स्थलांतरित होतात. भवरा गाव हे आदिवासी भेल समुदायाचं होतं, म्हणूनच आझाद हे त्यावेळचे शार्पशूटर होते. कारण का लहानपणीच आदिवासींच्या लहान मुलांसोबत धनुष्यबाणाचा खेळ खेळायचे. आणि आझाद ज्यावेळी जवानीमध्ये प्रवेश करतात त्यावेळी त्यांच्या मनात सुद्धा फिरंग्यांविरोधात नफरत निर्माण होऊ लागली. त्यावेळी बनारस क्रांतिकारांचं गड होतं. त्यांची मन्मथनाथ प्रणवेश चॅटर्जी यांच्यासोबत चर्चा झालेली. हे दोघेही प्रजातंत्र संघ नामक संघटन चालवायचे. त्यावेळेस एप्रिल 1919मध्ये अमृतसरमधील जालियनवाला बाग हत्याकांड घडतो आणि देशातील तमाम तरुणांच्या हृदयामध्ये क्रांतीबद्दल ज्वाला भडकली. त्याचा परिणाम असा झाला की भारतातले तरुण त्यावेळी क्रांतिकारीच्या मार्गावरती निघाले. महात्मा गांधी यांनी सन 1920ला असहयोग आंदोलनाची घोषणा केली. ती ठिणगी अख्ख्या हिंदुस्थानामध्ये धगधगती ज्वाला बनून फिरली. इतर तरुणांप्रमाणे सुद्धा चंद्रशेखर आझाद हे सुद्धा आपला अभ्यास सोडून आझादीसाठी रस्त्यावरती उतरले. आपल्या शाळेतल्या सवंगड्यांसोबत पहिल्यांदाच आझाद गिरफ्तार झालेले. ब्रिटिश गव्हर्नमेंटने त्यांना 16 दिवसांसाठी कोठडी सुनावली. बस इथूनच आझाद यांनी फिरंग्यांच्या विरोधात युद्ध पुकारलं. झाशीपासून 15 किलोमीटर दूर जंगलामध्ये बनवला आपला एक गट, जिथे क्रांतिकारांना निशाणेबाजीची ट्रेनिंग दिली जायची. हे सर्व आझाद यांच्या देखरेखीखाली व्हायचं आणि आझाद यांनी अख्ख्या एरियामध्ये इंग्रजांची वाट लावण्यास सुरुवात केली. गांधीजींच्या असहयोग आंदोलनादरम्यान 1922ला चोरी चोराचं कांड झालं, ज्याच्यामुळे गांधीजींना आंदोलन थांबवावं लागलं. बस इथूनच क्रांतिकारी विचारधारा ठेवणाऱ्या तरुणांमध्ये गांधी आणि काँग्रेसबद्दल नाराजी निर्माण झाली.
ज्यामुळे रामप्रसाद बिस्मिल, सचिंद्रनाथ सान्याल, योगेशचंद्र चॅटर्जींनी 1924ला हिंदुस्थानी प्रजातांत्रिक संघ बनवला, ज्याच्यामध्ये आझाद यांनी सुद्धा सहभाग दर्शवला. आणि याच संघाच्या देखरेखीखाली काकोरी ट्रेन कांड घडवण्यात आलं. या कांडने अख्ख्या हिंदुस्थानामध्ये वादळ उठवलं. ब्रिटिश हुकुमतीवरती थू थू करण्यात आली आणि त्या सरकारचं सुद्धा डोकं सटकलं आणि सर्व क्रांतिकारांच्या मागे लागले. आझाद व्यतिरिक्त सर्व क्रांतिकारी पकडले गेले, ज्याच्यामुळे 19 डिसेंबर 1927ला रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान, ठाकूर नरेशजी आणि राजेंद्रनाथ लाहिडीला यांना फासावर लटकवण्यात आलं. तिथे 16 क्रांतीवीरांना क्रूर शिक्षा ठोठावण्यात आली. पण आझाद यांनी हार पत्करली नाही, कारण का जंगलामध्ये वणवा पेटवायचा अजून बाकीच होता आणि निघाले उत्तर प्रदेशच्या दिशेने आणि तिथेच क्रांतिकाऱ्यांना एकत्र करण्याचं काम सुरू केलं. 8 सप्टेंबर 1928ला हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन उभारलं, ज्याचे मेन लीडर हे आझाद होते. कार्याची संपूर्ण धुरा ही भगतसिंग यांच्या हातात दिली. त्या दिवशी आझाद आणि भगतसिंग यांनी एक शपथ घेतली, आमची लढाई शेवटचा निर्णय होईपर्यंत चालू राहील आणि तो निर्णय आहे विजय किंवा मरण. 17 डिसेंबर 1928ला चंद्रशेखर आझाद, भगतसिंग आणि राजगुरू यांनी लाहोरमध्ये इंग्रज ऑफिसर जेपीला भरलेल्या बाजारात गोळ्या झाडण्यात आल्या, ज्याच्यात त्याचा मृत्यू झाला. या कांडने संपूर्ण भारतामध्ये भूकंप घडवला. लाहोरच्या ठिकठिकाण्यावरती कागद चिकटवण्यात आली. अख्ख्या भारतामध्ये ह्या क्रांतिकारी कामाबद्दल अभिमान व्यक्त करण्यात आला. चंद्रशेखर यांच्या नेतृत्वाखाली भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी 8 एप्रिल 1929ला दिल्ली केंद्रीय असेंब्लीमध्ये बॉम्ब विस्फोट घडवला. उद्देश एकच होता, इंग्रजांच्या काळ्या कायद्याविरोधात. भगतसिंग आणि बटुकेश्वर यांनी स्वतःला गिरफ्तार करून घेतलं, कारण का रणनीती ही होती की न्यायालयालाच आपला प्रचार कार्यालय बनवायचा. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांची फाशी थांबवण्यासाठी आझाद यांनी दुर्गाभाभीला गांधीजी यांच्या जवळ पाठवलं, पण तिथून प्रत्युत्तरादाखल कोणताच संदेश नाही आला. इथे आझाद यांनी झाशी आणि कानपूरला आपला क्रांतिकारी अड्डा बनवला. पुन्हा एकदा क्रांतिकाऱ्यांची फौज नव्या जोमाने उभारण्यात आली. आझाद यांनी भगतसिंग यांची फाशी रोखण्यासाठी आपला जीव एकवटला, पण जर आपल्यांचा साथ नसेल तर नशीब सुद्धा काय करेल. आझाद अल्फ्रेड पार्कमध्ये आपला मित्र सुखदेव सोबत वार्ता करत होते, तेव्हा कर्नल सोबत अख्खं इंग्रजी हुकुमतीचं पूर्ण पोलीस बल तिथे उपस्थित झालं. पण आझाद तर आझाद होते. असा काय भूकंप घडवला, गोरी कातड्यांच्या अधिकाऱ्यांचा पायजमा ओला केला, कित्येक पोलिसांना ठोकण्यात आलं, पण एक पण पोलीस अधिकारी आझाद यांच्या जवळ पोचू शकला नाही. असे होते आपले आझाद, ज्यांनी पूर्ण इंग्रजी हुकुमतेमध्ये भूकंप घडवून आणलेला. आणि शेवटला आझाद यांच्या बंदुकीमध्ये एकच गोळी शिल्लक राहिली, त्यावेळी त्यांनी त्याच गोळीने आपला स्वतःचा देह अर्पण केला, पण इंग्रज हुकुमत्यांकडून मरण पत्करलं नाही आणि आपलं वचन पाळलं. 27 फेब्रुवारी 1931ला ही दुःखद घटना घडली आणि कायमस्वरूपाची इतिहासाच्या पानांमध्ये साक्षी म्हणून लिहिण्यात आली.